पंढरपुरामध्ये जो विठोबा आपल्याला दिसतो त्याच्याबद्दलची वेगवेगळी मतं इतिहासकारांनी, लेखकांनी लिहून ठेवली आहेत की पंढरपुरातली मूर्ती ही आद्य मूर्ती नाही आहे. माढा गावामध्ये जेव्हा आक्रमणं झाली, काही संकटं आली, तेव्हा विठ्ठलाची मूर्ती ही माढा गावामध्ये गेली बोललं गेलं. तर त्याचे संदर्भ काय, आम्ही काय बघावं त्याच्याकडे?
काय आक्रमणाच्या वेळी, अफजल खानाच्या आक्रमणाच्या वेळी, औरंगजेबाच्या आक्रमणाच्या वेळी विठोबाची मूर्ती हलवली गेली हा इतिहास आहे.
हो.
आणि पंढरपूरजवळ देगाव म्हणून एक गाव आहे, तिथल्या पाटलाला ती मूर्ती त्याच्या ताब्यात दिली गेली.
हो.
इतिहासाचार्य आमचे ग. खरे जे आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यावेळी त्या पाटलाकडनं पावती घेतलेली आहे आणि ती जेव्हा संकट टळलं तेव्हा ती मूर्ती आणताना लिहून दिलं की आमच्या ताब्यात मूर्ती आली आता विठ्ठलाची, बडव्यांनी.
हो. हा, बडवेंकडनं लिहून घेतलं की आम्ही सोपवली तुम्हाला मूर्ती.
हां, बरोबर. तर हा इतिहास आहेच, म्हणजे त्यात नाकारण्यासारखं काही नाही.
हम्म.
पण मग एका वेळी ती मूर्ती माढ्याला गेली असं म्हणतात.
हम्म. हम्म.
त्याचा खरा इतिहास सांगतो तुम्हाला. इतिहासाचार्य राजवाडे तुम्ही ऐकून असाल, तर राजवाड्यांनी असं लिहिलं की मी पंढरपूरला गेलो असताना मला एक म्हातारा भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की संकटाच्यामुळं इथली मूर्ती माढ्याला नेली होती.
हो. हम्म.
मग राजवाड्यांनी लिहिलंय पुढे की संकट टळल्यावर ती मूर्ती पुन्हा आणली आणि पंढरपुरात तिची स्थापना झाली.
हम्म.
आता दुसऱ्यांनी काय म्हटलं की ती एक तर ती मूर्ती माढ्यालाच राहिली किंवा त्या मूर्तीवरून मूर्ती घडवून ती पंढरपूरला स्थापन केली,
हा. हम्म.
असं दुसऱ्या तज्ज्ञाचं मत आहे किंवा विचारवंताचं मत आहे. आता काय झालं, माढ्याच्या मूर्तीमध्ये 5 दोष आहेत.
हम्म.
एखादाही दोष घडू शकतो, तसा दोष घडला तर ती मूर्ती बाजूला ठेवून दुसरी करून घ्यायची असते.
हम्म. हम्म. हम्म.
आता माढ्याच्या मूर्तीमध्ये एवढे दोष आहेत तर ती पंढरपूरची मूळ मूर्ती कशी असेल?
हम्म. हम्म.
आता दोष कोणते आहेत? तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या कानामध्ये मकरकुंडल आहे आणि माढ्याच्या मूर्तीमध्ये शंखकुंडल आहे.
हो. हम्म.
पंढरपूरच्या पांडुरंगाजवळ काठी नाही आणि माढ्याच्या जवळ काठी आहे, पण वयस्क माणसांनी अशी काठी हाताखाली धरायची अशा पद्धतीची ती काठी दाखवलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ती धनगराची काठी नाही आहे, उंच अशी.
हम्म.
नंतर छातीवर एकाने असं म्हटलं की श्रीवत्स काढणं राहून गेलं म्हणून त्यांनी अक्षरात लिहिलं श्रीवत्स म्हणून, असं म्हटलं, त्याला लिहिलं.
हं. तोच कूटमंत्र? हं.
आता माझं म्हणणं असं की तुम्ही झाशीच्या राणीचा पुतळा केला आणि तिच्या हातात तलवार द्यायचं राहिलं तर तुम्ही तलवार असं लिहिता का?
हं. विसरून गेलात. <chuckles> नाही.
नाही लिहित का? तेव्हा ती मूर्ती बाजूला करून पुन्हा दुसरी करूनच ते श्रीवत्स दाखवायचं असतं,
हां. कांस्य पितांबर मूर्ती नाही म्हणजे काय?
ते सांगतो.
हं.
आणि दुसरं असं झालं की पांडुरंगाच्या मूर्तीत दोष म्हणजे माढ्याच्या मूर्तीत जे दोष आहेत ते आत्ताच्या पांडुरंगाच्या मूर्तीत तुम्हाला दिसत नाही.
हं.
ही मूर्ती अगदी वेगळी आहे.
हं.
तेव्हा माढ्याची मूर्ती ही मुळातली म्हणणं हे इतिहास माहिती नसणं, मूर्तिशास्त्र माहिती नसणं असा त्याचा अर्थ होतो.
हं. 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 हां, यातलाच एक फरक की माढ्याची मूर्ती ही नग्न आहे म्हणतात आणि ती कासे पितांबर वगैरे, हा फरक म्हणजे पंढरपूरच्या मूर्तीमध्ये आणि माढ्याच्या मूर्तीमध्ये फरक आहे हा. तर हा काय संदर्भ आहे?
दोन तीन उदाहरणं देता येतील त्याच्याबद्दल, कारणं देता येतील. एक तर माढ्याच्या मूर्तीमध्ये आणि पांडुरंगाच्या मूर्तीमध्ये साम्य अजिबात नाही.
नाहीये.
आणि खरं असं आहे त्याचं ऐतिहासिक दृष्टीनं पाहिलं तर राजवाड्यांना एका म्हाताऱ्या माणसाने ही कथा सांगितली
हं.
आणि राजवाड्याने लिहिलंय ती पंढरपूरला पुन्हा आली मूर्ती.
हं, हं.
आता एका म्हाताऱ्याच्या शब्दावर विसंबून तुम्ही पांडुरंगासारख्या एवढ्या मोठ्या दैवताच्याबद्दल माढा आणि pandharpur करणं हे अत्यंत गैर आहे. आणि ते खरं म्हणजे राजवाड्यांच्याकडनं असं विधान होणं हे थोडं आश्चर्याचं वाटतं मला.
हं.
पण दुसऱ्यांनी जेव्हा माढ्याच्या मूर्तीवर लिहिलं तेव्हा त्यांनी ती मूर्ती परत आणली हे अध्यारूढ ठेवलं, त्याचा उल्लेखच केला नाही.
हं. हा संदिग्ध माहिती आहे ती.
फक्त माढ्यालाच नेली असं म्हटलेलं आहे.
हां. पण असंही म्हटलं गेलंय की माढ्यातनं मूर्ती वापस आणली गेली असेल आणि त्या याच्यातनं एक आठवण म्हणून किंवा ते एक पूजनीय म्हणून माढ्यामध्ये एक विठ्ठलाची मूर्ती साकारली गेली नव्याने, वेगळी.
तर आता जी विठ्ठलाची मूर्ती पांडुरंगाची पंढरपूरला दिसते त्याच्यातून ह्याच्यात काय साम्य आहे? अजिबात साम्य नाही. 5 दोष आहेत म्हटलं मी.
नाहीये. हो, हो.
दोष असताना मूर्ती स्थापन होत नाही.
हो.
माढ्याची मूर्ती दिगंबर आहे आणि तुम्ही जर शिल्पशास्त्राच्या दृष्टीनं पाहिलं तर माढ्याची मूर्ती लहान मुलासारखी दिसते, पांडुरंगाची मूर्ती तशी नाही दिसत.
हं. हं. हं.
आणि ती श्वेतांबर, ती दिगंबर आहे, पितांबरधारी नाही.
हं. हं.
पंढरपूरची इथली मूर्ती पितांबरधारी आहे आणि पितांबरधारी मूर्ती असूनसुद्धा काही लोकांनी, काही संतांनीसुद्धा त्याचं वर्णन दिगंबर असं म्हटलं, असं केलेलं आहे.
हं. हं. हं.
तर तो पाहण्याच्या ह्याच्यात फरक पडतो, कारण आपल्याला निऱ्या स्पष्ट दिसतात ना हो, मांड्यामधनं गेलेल्या आणि खाली वळलेल्या, त्याला तुम्ही दिगंबर कसं म्हणता?
त्यांचं त्यांचं आहे. हं, हं. पण हं. हो, हो. हं. हं. हं.
एवढंच आहे. मी तुम्हाला मगा सांगितल्याप्रमाणे गुप्त काळामध्ये ही मूर्ती घडवली गेली.
हं.
शेवटी शेवटी त्या काळात कलेचं अत्यंत महत्त्वाचं एक लक्षण म्हणजे वस्त्र पारदर्शक दाखवणं.
हं. हं. हो, तुम्ही म्हणालात.
त्यामुळे इथे पांडुरंगाची मूर्ती पारदर्शक दिसते तुम्हाला आत्ताची.
हं. हं.
त्यामुळं लोक कोणी त्याला दिगंबर म्हणतं, पण मुळात ती पितांबरधारी.
हं. मग आता तुम्ही म्हणताय की ज्या काळात विठ्ठलाची मूर्ती साकारली गेली आणि खूप काळाच्या गॅप नंतर रखमाईची मूर्ती साकारली गेली, मग हाच फरक आहे का पाषाणामध्ये? कारण की असा एक रेफरन्स दिला जातो की माढ्याच्या मूर्तीचा पाषाण आणि रखमाई आईची जे पाषाण आहे मूर्तीचा तो सारखा आहे.
पांडुरंगाची जी मूर्ती स्थापन झाली त्याच्यानंतर काही काळाने रुक्मिणीची स्थापन झाली.
हम्म.
हा इतिहास आहे. आता किती काळमध्ये होता हे आपल्याला सांगता येत नाही, पण एवढं नक्की की योगस्थानक मूर्ती म्हटल्यावर तिथे रुक्मिणी असणारच नाही.
हम्म. ते सांग. हम्म. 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 हो.
पण नंतर काही काळाने भक्तांनाच असं वाटलं की त्याला एकटं नाही ठेवू,
हम्म.
रुक्मिणी बरोबरच पाहिजे.
पंढरपुरातनं विठ्ठलाची मूर्ती अनेकदा हलवली गेली आणि पुन्हा आणली देखील गेली आणि पुन्हा त्याची प्रतिष्ठापना देखील झाली. की कृष्णदेवराय यांनी हम्पीला ही मूर्ती नेली आणि हम्पीला पण काही मंदिरं आहेत विठ्ठलाची. हा एक संदर्भ आहे, त्याकडे आम्ही कसं पाहायचं?
हम्पीचं जे विठ्ठलाचं मंदिर आहे, मी अनेकदा पाहिलेलं आहे, ते मोठं आहे, प्रचंड मंदिर आहे ते.
हम्म. हम्म.
त्याच्या अंतराळातनंच प्रदक्षिणापथ केलेला आहे.
हम्म.
वेगळ्या पद्धतीचं मंदिर आहे ते, मोठं आहे चांगलं. आत्ता तिथं मूर्ती नाही आहे, रिकामा आहे गाभारा, रिता आहे.
हम्म.
असं सांगतात की तिथं जी मूर्ती पंढरपुराहून नेऊन कृष्णदेवरायांनी स्थापन केली ती संत भानुदासांनी, म्हणजे पैठणच्या एकनाथ महाराजांच्या आजोबांनी ती मूर्ती परत पुन्हा आणली.
हम्म. हम्म. पुन्हा हम्म. हम्म.
आता ती आणलेली मूर्ती पैठणला तुम्ही गेलात म्हणजे त्यांच्या देवघरात जी मूर्ती आहे, धातूची मूर्ती आहे, आणि ते सांगतात की श्री विठ्ठल लिहिलेलं आहे पाहिजे, विजयी विठ्ठल असं लिहिलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हम्पीहून ही मूर्ती आणली की पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती आणली नाही माहिती, पण हा काय आहे, श्रद्धेचा विषय आहे.
हां. बरोबर आहे.
आणि त्या संबंधात मी सहसा काही बोलत नाही.
हं. हं, हं.
जी परंपरा चालत आलेली आहे ती चालू ठेवायची.
हं. बरोबर आहे.
पण हे खरं आहे की पुरीचा जगन्नाथसुद्धा कृष्णदेवरायांनी आपल्याकडे नेला विजयनगरमध्ये, ही कथा इतिहासामध्ये नोंदवलेली आहे.
हां. हं. हं.
त्यामुळं कृष्णदेवरायांनी विठ्ठलाची मूर्ती नेली असेल असं आपण मानूया, त्याला काही ऐतिहासिक आधार फार नाही.
हं. हं.